हॅलो नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बॅक साईडला पॅटर्न केल्यानंतर आपल्याला शोल्डर कसे जॉईन करायचे इनविजिबल, म्हणजे जसं की आपण जी स्टिच असते, स्टिच दिल्यानंतर ती बाहेर दिसू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं, पॅटर्न तयार केल्यानंतर शोल्डर पट्टी जी आहे ती जास्त होते, तर ती कमी कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याचबरोबर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या इथे मी बॅक पॅटर्न ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर बॅक साईडला पॅटर्न केल्यानंतर त्याला नेकला पूर्णपणे फिनिशिंग तयार होतं. त्यानंतर राहतं कुठलं, फ्रंट पार्टला आपण कसं फिनिशिंग करायचं हे लक्षात येत नाही. बरेच जण पायपिंग करतात आणि मग आहे तसं ते जोडून देतात, पण तसं न करता प्रोफेशनली पद्धत जर वापरायची म्हटलं तर तुम्ही काय करायचं, गळापट्टी लावायची आणि त्यानंतर कसं फिनिशिंग शोल्डरला करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर इथे आपण पायपिंगसाठी जशा स्ट्रीप काढतो क्रॉसमध्ये तशाच मी इथे स्ट्रीप काढून घेतलेल्या आहेत. एक इंचाची स्ट्रीप काढली आहे आणि मध्यात फोल्ड केली, एक टिप टाकून घेतली. टिप नाही टाकली तरीसुद्धा चालते, डायरेक्ट फोल्ड करून तुम्ही लावलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे टिप टाकून घेतली आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर प्रेफर करा टिप टाकणं. अशा ह्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर काय करायचं, मी गळ्याचा एक फ्रंट पार्ट घेतला आणि आपल्याला काय करायचं, गळ्याच्या बाजूने अशा पद्धतीने जसा गळा आहे त्या पद्धतीने आपल्याला ही स्ट्रीप जी आपण बनवलेली आहे पट्टी ती लावून घ्यायची आहे. तर पाव इंच स्टिचिंग मार्जिन कव्हर करून आपल्याला ही टिप टाकून घ्यायची. आता हुकलूक पट्टीच्या बाजूला अर्धा इंच सोडून दिलंय मी आणि हे कट करून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या भागाला सुद्धा मी ही पट्टी जोडून घेणार आहे. तसंच मी केलं, लुक्स पट्टीच्या बाजूने सुद्धा मी अर्धा इंच बाहेर सोडलं आणि त्या आकाराप्रमाणे पाव इंच मार्जिन घेऊन मी ही पट्टी जोडून घेतली आहे. ठीक आहे, एक्स्ट्रा आलेलं मी कट करून घेतलंय. त्यानंतर ही पट्टी ओपन करून अशा पद्धतीने थोडंसं नख मारून घेतलं, जेणेकरून ही व्यवस्थित सेट होते पट्टी आणि दुमडणं आपल्याला सोपं होऊन जातं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे जोडून झालेलं आहे. आता मी बॅक पार्ट घेतला. त्यानंतर यावरती आपल्याला समोरासमोर ठेवायचं आहे. बॅक पार्टची सरळ बाजू आणि फ्रंट पार्टची सरळ बाजू एकावर एक ठेवायची समोरासमोर आणि अशा पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर मी काय केलं, जिथून आपण स्ट्रीप जोडली आहे ना तिथे आपल्याला तिथून ती स्ट्रीप बाहेर सोडून द्यायची, बा स्ट्रीपची शिलाई जिथे असेल ती बाहेर सोडून द्यायची आणि तिथून पुढे हा बॅक साईडचा जो पॅटर्न तयार केलेला आहे त्याचा नेक आहे तिथे ठेवायचा आहे. आणि आधी एक टिप टाकून घ्यायची. शोल्डरला जेवढं तुम्ही मार्जिन घेतलं असेल तेवढ्यावरती मी अर्धा इंच शोल्डरला मार्जिन घेते, तर मी बरोबर अर्धा इंचावर पहिली एक टिप टाकून घेतली.
अशा पद्धतीने टिप टाकून घ्यायची. एक टिप टाकल्यानंतर हवं असेल तर तुम्ही अजून एक वरच्या बाजूने सेफ्टी टिप टाकून घेऊ शकता. आता जो एक्स्ट्रा भा-, भाग आहे जो आपण बाहेर सोडलेला आहे तो आपल्याला अशा पद्धतीने बॅक पॅटर्नवरती दुमडून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि पुन्हा एक टिप टाकून घ्यायची. तर पहिली मी टिप लॉक केली आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने टिप लॉक केली. त्यानंतर आता वरच्या बाजूला एक सिक्युअर टिप टाकून घेतली, कारण दोरे वगैरे निघणार नाहीयेत. तर बघू शकता अशा पद्धतीने उलटवल्यानंतर इतकं सुंदर फिनिशिंग येतं. तर हे इतकं छान फिनिशिंग आलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचं सुद्धा शोल्डर जोडून घेणार आहोत. तर मी सरळ वरती सरळ ठेवलं आणि सेम त्याच पद्धतीने स्टिचच्या पुढे मी बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि आता एक टिप टाकून घेणार आहे. अर्ध्या इंचावर टिप टाकून घेते. पुन्हा टिप टाकून झाल्यानंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला बॅक पार्टवरती दुमडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि टिप लॉक करून घ्यायची. दोन टिप बरोबर टाकून झालेले आहेत. आता फिनिशिंगसाठी इथे दोरे निघू नये म्हणून वरती आपल्याला ओव्हरलॉकची पण गरज पडत नाही, मग मी अशी टिप टाकून घेतली. तर आता ह्याचं फिनिशिंगसुद्धा बघा किती छान आलेलं आहे अशा पद्धतीने. आणि ही जी ग-, पुढच्या गळ्याची जी स्ट्रीप आहे ती अशा पद्धतीने व्यवस्थित ओढून आपल्याला त्याला हात शिलाई करून घ्यायची असते, म्हणजे एकदम प्रोफेशनल लुक आणि फिनिशिंग येतं. आता हे झालं शोल्डर पट्टी जेव्हा बॅक साईडला आपण पॅटर्न तयार करतो तेव्हा शोल्डर पट्टी कशी जोडायची याबद्दल. पण बऱ्याचदा बॅक पॅट बॅक साईडला पॅटर्न तयार केल्यानंतर शोल्डर पट्टीही जास्त होते, तर ती कशी कट करायची हे मी तुम्हाला दाखवते. तर आपण गळा रुंदी बरोबर घेतलेली असते, ठीक आहे. त्यानंतर पुढे जेवढी तुम्हाला शोल्डर पट्टी हवी आहे त्यावरती मार्किंग करायचं आणि त्याच्या पुढे अर्धा इंच त्यामध्ये स्टिचिंग मार्जिन ॲड करायचं. तर मला सव्वा दोन हवी आहे तर मी पावणे तीन इंचावर मार्किंग केलं, कारण पाव इंच शोल्डर पट्टी ही जास्त आलेली आहे, बघू शकता इथे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही शोल्डर व्यवस्थित जुळवून घेतले आणि मार्क केलं. आता काय करायचं आहे, शोल्डर जिथे जोडले तिथून दीड इंचावर मार्किंग करायचं, त्यापेक्षा खाली मार्किंग करायचं नाही, अदरवाईज तुमचा आर्महोल वाढणार आहे. आणि अगदी तिथेच छोटासा कर्व देऊन आपल्याला जे एक्स्ट्रा झालेले शोल्डर आहेत ते कट करून टाकायचे आहेत, शोल्डर पट्टी. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपण जेवढा आर्महोल घेतलेला आहे या ब्लाऊजसाठी तेवढाच आलेला आहे, कुठेही कमी झाला नाही, कुठेही जास्त झालेला नाही. बरोबर साडेसात इंच पंधरा इंचाचा आर्महोल आहे आणि दीड इंच पुढे स्टिचिंग मार्जिन आपलं उरलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आज शोल्डर कसे जोडायचे, त्याचबरोबर शोल्डर पट्टी कमी कशी करायची हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.